प्रशिक्षणार्थ्यांना काही होईल त्यावेळेस त्यांना मग आपल्या विरोधाचा कठोर सामना करावा लागेल हे निश्चित आहे. दुसरी गोष्ट, शासनाला माझं सांगणं आहे, मुख्यमंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, नेते असतील, अधिकारी असतील, कृपा करून आम्हाला साथ द्या. आम्ही काही आगळं वेगळं काही मागत नाही तुम्हाला. आमच्या मागण्या तुमच्यावर काहीतरी बर्डन आणतात, काहीतरी आपल्या राज्याचं वाटोळं होऊन जाईल अशा काही नाही का? त्या मागण्यांनी राज्यात काहीतरी नुकसान व्हायला लागले त्या तुम्ही कधी कधी मान्य करता. हे जे गोरगरिबाचे लेकरं इथं बसले, शेतकऱ्यांचे लेकरं बसले, तर मजुरांचे लेकरं बसले, तर त्या लेकरांसाठी तुमच्याकडे वेळ नाही म्हटल्याच्या नंतर तुम्ही प्रशासनात काय करता हेच मला कळत नाही. मी स्वतः UPSC करत होतो, पण आज मला खरंच वाटतंय की मी ते सोडून दिलं म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये बरं झालं. IAS होऊन मी पण भ्रष्ट झालो असतो काय, ते नाही केलं त्याचा आज मला 100% आनंद होतो, 99% सुद्धा नाही. त्याच्यानंतर आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना पण विनंती आहे, त्यांना जर काही व्हायला लागलं, जे उपोषणाला बसले जास्त त्रास व्हायला लागला तर त्यांनी सांगायचंय, मनात ठेवायचं नाही. कारण तुम्ही जर आम्हाला सांगितलं नाही तर तुमचा त्रास वाढत गेल्याच्या नंतर दुसरं काही होऊ शकतंय. आपण एवढं पण त्यांना सोडून द्यायचं नाही, ते आपल्यासाठी बसले. आणि विनंती आहे सगळ्यांना, तुम्ही पण इथं असताना काही जमिनीमध्ये सापडायचे नाही. सकाळी आपले काही प्रशिक्षणार्थी इथं स्टँडवर लघवीला गेले होते, लघवी करण्याचे 5 रुपये मागितले तिथं. किती? 5. लघवीचे पैसे कुठं मागतात का? तरी पण ते मागितले गेले. मी म्हणलं का? ते म्हणले आमचे टेंडर आहे. वा, लघवी करायचे टेंडर, आमचे जानेवारी पासून पगार नाही. आता सगळ्यांना जाऊन स्टँडवर लघवी करावं लागेल. माझी ही पण प्रशासनाला इथून मागणी आहे की किमान एवढ्या गोष्टी तरी आम्हाला मोफत अवेलेबल करून द्या. नाही तर प्यायचं तर आम्ही खातोच ना, सोडायचं तरी सोय करा. तिथं आहे का एखादं बाथरूम आतापर्यंत? काय करताय प्रशासन याचं? कुठं जायचं त्यांनी आता बसलेले त्यांच्यासाठी काय सुविधा आहेत तिथं? कोणाचं काम आहे ती? प्रशासनाची जिम्मेदारी आहे की नाही? त्यांनी त्यांच्या गोष्टी पाळाव्यात. प्रशासनामधले लोक पण आपल्यासारख्या गरीब घरातूनच गेलेत, मला मान्य आहे, त्यांच्या अडचणी मला माहिती आहेत, सगळं माहिती आहे. पण तुम्ही मोठं मन करून थोडंसं सहकार्य करा. ते तुमचेच लेकरं आहेत, तुमच्या लेकरांचे मित्र याच्यात काय असू शकतात, असं नाही ना. ते एक बाळा का मी सांगितलं मगाशी, माझ्या मांडीवर काल दिवा येऊन बसलो होता. मी त्याला विचारलं, बाळा तू शाळेत जातोस का? तो म्हणला नाही. मी म्हणलं कधी जाणार आहे? तो म्हणला मी जाणार आहे. म्हणलं कधी? म्हणलं आधार कार्ड काढल्यावर. पप्पा काय करतात? म्हणला मेले.
ते पण बेवारस सोडून दिले त्याला सगळ्या. कालच्यापासून इथे अर्ध्या खेळ करतो. आपल्या तसे लोक दिसले ना, आपला थोडंसं गुन्हा आल्यासारखं आपण तसं नाही झालं पाहिजे. आपल्यातला चांगुलपणा आपला दाखवता आला पाहिजे. माझे कित्येक विद्यार्थी आहेत, असे विद्यार्थी मी येऊन शाळेत बसायला भाग पाडलेले आहेत. असं नाही की प्रशिक्षणार्थी पासूनच मी झेडपीमध्ये काम करतोय. मागच्या 3.5-4 वर्षापासून मी मोफत झेडपीसाठी काम करतो, जिथं मला संधी भेटेल तिथे. माझा जानेवारीपासून माझा पण पगार नाही आला, पण मी कधी विचारलं नाही माझा करा, तो तुम्हाला घेऊन टाका, काही फरक नाही पडत, आणखी 3 देतो. फक्त ह्या मुलांच्या शाळा बंद नका पडून देऊ गरिबांच्या. जरी शासनाने सगळ्यांना नोकरी दिली ना, मी आज त्यांना सांगतो फक्त मला नका देऊ, सगळ्यांना देऊन टाका, तरी पण मोफत काम आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत जिल्हा परिषदेच्या शाळेत आम्ही करत राहील, हे मात्र मी 100% सांगतो. फक्त त्या गरिबांच्या लेकरांना शिक्षणापासून वंचित करू नका, एवढंच माझं स्वप्न आहे, याच्या पलीकडे काही नाही. आणि आपण जर बेरोजगार राहिलो तर आपण पण भविष्यात गरीबच राहणार आहेत आणि आपल्या लेकरांचे पण स्वप्न मोडले जाणार आहेत. याची प्रत्येकाने जाण ठेवा प्लीज, नाहीतर तुमचा विचार भविष्यात कोणीच करणार नाही. मग एकदा तुम्ही शैक्षणिकदृष्ट्या पाठीमागं पडलात की 4 पिढ्या मागं जातात, नंतर आपल्याला तितकं पुढे नाही जाता येत. मी स्वतः अनुभवले, लहान असताना पासून मी कसा शिकलोय माझं मला माहिती आहे. ज्यावेळेस घरातली परिस्थिती नसते ना, आज चांगले कपडे ही माझ्या दमवर घालून देतो. असं नाही की बापाचा पैसा आहे, कोणाचा पैसा आहे. जो खर्च करतो तो स्वतःच्या पैशाने करतो, मग कुणावर बरोबर करतो. स्वतः दिवस मी सकाळी 5-6 वाजता माझ्या शेतामध्ये असतो, 10 पर्यंत शेती करतो आणि संध्याकाळी 5 वाजता हे शैक्षणिक कार्य संपल्याच्या नंतर पुन्हा जाऊन माझी शेती करतो. त्याच्यावर जगणारा माणूस. हे जे गोरगरीब लेकरं आहेत, यांचं वाटोळं करू नका.
नाही नाही.
दुसरा प्रश्न राहिला, हे ग्रामपंचायत मधले जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत किंवा कुठलेही प्रशिक्षणार्थी येतात, कुठल्या विभागातले असू द्या, ते पण गरिबांचे लेकर आहेत, त्यांना एक संधी द्या. ते काय तुम्हाला लईच असा लाखो रुपये पगार मागतात असं नाही. तुम्हाला नोकरी नाही मागत, आम्ही रोजगार मागतो. कोणी समजूनच घ्यायला तयार नाही. नोकरी नोकरी खाली कमी करतात काही मागते. आणि एवढी जर तुमच्याकडे अक्कल शून्यता असेल तर काय समजायचं आपण? असा समाज घडवणार आहेत का आपण? त्या लोकांना माझं सांगणं, विरोध कशाला करावा हा जरा समजून तर घ्या विषय. कोणी विषय समजूनच घ्यायला तयार नाही तर ना प्रशासन समजून घ्यायला तयार आहे, ना शासन समजून घ्यायला तयार आहे. काय काय खराब होत चाललंय आपल्याला कळत नाही का? कधी आपलं त्याच्यावर कधी बोलायचंय, कधी सुधारायचंय? आता ह्या बिहारमध्ये इलेक्शन चालू येतं, त्याचे व्हिडिओ समोर येत आहेत. व्हिडिओ आपण इथं मागणीसाठी एवढेच लोक बसलो, काही संख्या नाही आपली. निग्लेक्ट करून टाकले सगळ्यांना, निग्लेक्ट. लोक इलेक्शनला मतदान करायला गेल्याच्या नंतर त्यांच्या तोंडावर सांगितलं जाते तुमचं मतदान झालं कसं, काहीच तपास नाही.
काय चाललंय? आणि आपण इथं बोलतो की उलट सुलट काय बोलायचं नाही, काय करायचं नाही, पाया पडतो तुमच्या, सुधरा, नाहीतर मग उलट करावं लागेल आणि सुलट करावं लागेल. तुमच्यासाठी फ्री फंड मध्ये काम करायला आम्ही काय मूर्ख नाही. तर तुमचे काम तुम्ही नाही करायचे, ते आम्हाला करण्याची वेळ यायला लागली. जर ते तुम्ही टायमाला केले असते तर ही परिस्थिती आली नसती. ह्या लोकांना रोजगार तुम्ही देऊ शकत नाही, शिकवले कशाला? नाही देऊ शकत, क्रिएट करा, प्रायव्हेटमध्ये करा, कुठं करा, का नाही केले मग? इथून मागचे कोणते बी सरकार असतील, कित्येक सरकार आले गेले, ते त्या पक्षात, ते ह्या पक्षात. मूर्ख आहेत का आपण? मूर्ख नाहीत ना आपण सगळे. तुमचे पक्ष बदलतो सगळं, पण लोक आपलं तेच दिसतात, तेच मंत्री, तेच संत्री. काय आहे? आणि गरीब लोक मात्र तेच गरीब. लुटारूंना खूप प्रोत्साहन. कित्येक उदाहरणं आहेत माझ्यासमोर. भ्रष्टाचाराचे कोणाकडे कंप्लीट करा, कोणी घ्यायला तयार नाही होत. आपली कोण घेणार आहे? आपले इलेक्शन चोरी व्हायला लागले तरी कोणाला तपास लागा नाही. ब्राझीलची एक बाई आहे, ब्राझीलची एक मॉडेल आहे, तिने 22 वेळा आपल्या देशामध्ये मतदान केलं हरियाणामध्ये. काल राहुल गांधींनी दाखवलं. खोटं आहे का खरं मला माहित नाही, पण जर खोटं असलं तर राहुल गांधींवर कारवाई करा, मग करा ना त्यांच्यावर कारवाई. सत्य असेल तर मान घालून माफी मागायला त्याच्यासमोर. काय चाललंय? तुम्ही जर मताची चोरी, एकच हक्क आहे ना आपला, समानतेचा हक्क, सगळ्यांना एक मतदान. हे चाललंय का? याच्यावर आपण बोलायचं नाही तरुणांनी. तुम्ही म्हणतात माईक नाही लावायचं, काय नाही लावायचं, कुठलं प्रशासन काय आहे? त्यांना त्यांचं काम समजत नसेल, आपण समजून सांगतो, हे चुकी का आपली? काय प्रॉब्लेम आहे? तुमच्या जिल्हा परिषदेचे सदस्य, जिल्हा परिषदेचे जे अधिकारी असतात, झेडपीच्या शाळा सांभाळणारे, ते तुमच्या शाळेपर्यंत येतात का? सांगा मला, तुम्ही येतात का? सगळे तिथं काम करतात ना आता वर्षापासून, 8-10 महिन्यापासून येतात का? किती वेळा अधिकारी येतात आपल्या शाळेवर, किती वेळा चाचपणी करतात? मग त्या सगळ्या अडवणुका फक्त आपल्यालाच आहेत. त्या अडवणुका चालणार नाहीत. आपला पण सुधारावं लागेल, आपला प्रश्न कटाक्षाने ते उचलावं लागतील. तुम्हाला जर इथं कटाक्षता आवडत नसेल तर सांगून टाका, आम्हाला घरी जाऊन द्या. काही नका तुमच्या पैसा ते माझा तर काही एवढा विश्वास नाही तुमच्या जीवावर, आपण काही करतही नाही. जेवढा स्वतःमध्ये दम आहे तेवढंच करणार आणि करून दाखवणार शेवटी. आणि इथं एक पाठीमागचा माझा जेवढा पगार आहे ना तो राहिलेला, तुम्हाला विनंती आहे, प्लीज मला देऊ नका, तुम्हाला दान, पण एक शाळा जेवढ्या याच्यात सुधारून दाखवा तुमची अवकात असली तर. 70,000 रुपये माझे बाकी येतात, तेवढे 70,000 तुम्हाला आणि आणखी 70 देतो. मला एखाद्या मंत्र्यांनी फोन करायचा, वनवे सर मला 70,000ची गरज आहे, एक शाळा सुधारायची. 70,000 आणखी माझ्या पदरचे देणार, आईची शपथ घेऊन सांगतो 100% देणार, पण एक शाळा सुधारून दाखवा. तरी तुम्हाला माहिती काय चाललंय? आमच्या शाळेवर 4 वर्ग आणि 1 शिक्षक, तेच गुतले दिवसभर ऑनलाईन मध्ये. काय चाललंय? जिल्हा परिषदेमध्ये काही गेलं तर काय डॉक्युमेंटला कशाला पण आपला 10,000 रुपये मागायला लागले. या लोकांना जाऊ द्या ना, गावातली रियालिटी कळू द्या, गावगाड्यातली कळू द्या, शहरांमधली कळू द्या, लघवीला 5 रुपये मागतात हे कळू द्या. आणि आपण समजतो आपला देश खूपच सुंदर बनवलाय, सुंदर होता देश. अहो या देशामधले लोक काय होते, महात्मा गांधी होते आपल्या देशामध्ये. आपण गौतम बुद्ध आपल्या देशामध्ये जन्माला आले, छत्रपती शिवाजी महाराज आपल्या जन्माला आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या देशामध्ये जन्माला आले. या लोकांचा हा देश आहे. आपण कसा बनवतो, कसं तरुणाला भडकवतोय. आपले तरुण कुठं शेंदूर लावलेला दिसला काय? माझ्या गावातली शाळा बंद पडायला लागली, लाज वाटते सांगायला. ते गाव 40 लाख रुपये खर्च करून साफसा करायला लागले, गावातली शाळा बंद पडायला लागली. लोक झाले
तर कुंभमेळ्यासाठी 5,500 कोटीचा निधी मंजूर होतो आणि आमच्या प्रशिक्षित तरुणांना 6-6 महिने वेतनापासून वंचित ठेवण्यात येतं.
मंजूर होतो, लांब ठेवलं जातं. मग तुम्ही जर गरीब राहिले नाही तर मग यांना धर्माच्या नाव मतदान कसं करणार, जातीच्या नाव कसं मतदान करणार आहे?
नक्कीच
त्यामुळे गरीब ठेवायचं यांना तुम्हाला.
नक्कीच
प्रश्न विचारायचं नाही म्हणजे ही कुठली गोष्ट आली? संविधानाने हक्क दिलाय तुम्हाला. इथंच विचारावं असं काही नाही, कुठं पण उभं राहून विचारू शकतो.
नक्कीच. माणूस हा धर्मासाठी आहे असं आपल्या सध्याचं वातावरण.
तो धर्म आपल्या घरचा आहे, घरी पाळू आपण. तुम्ही आम्हाला धर्म शिकू नका. आमचा धर्म आम्हाला शिकवतो, अवघे विश्वची माझे घर, तुम्ही घराघरात माणसं फोडली. कळतो का धर्म तुम्हाला? हिंदू धर्म आहे आपला हिंदू. आपण हिंदुत्व हिंदुत्व करून तलवारी घेऊन पळायला हिंदू आहेत काय?
बस, जाऊ दे, राहू दे, राहू दे.
अवघे विश्वची माझे घर असं सांगणार आपला धर्म आहे. आणि संत तुकाराम महाराजांचं नाव माझं नाव ठेवलंय, माझा परिवार ठेवून धार्मिक असं विचार करा. तुकाराम नाव आहे माझं, तुकाराम. मला आणि कुठल्याही कोणाचा काही प्रश्न असला, काही तुमची उणीव असली, तुमच्या आवाजाला आहे ना प्रोत्साहित करत नाहीत, मला माहिती असलं तर आज मी मध्ये उभा आहे, सांगा मला कोणाचं काही असलं तर सांगा. बोलायला लाजायचं नाही, कोणाला भ्यायचं नाही, कोणी आपलं बाप नाही. आपण काय काय चुकीचं करत नाही, कोणाला दगड मारले नाहीत, कोणाला शिव्या दिल्या नाहीत. ती पोटातून आलेली आग बाहेर येते, आपण ते नजरेने पाहतो. आपल्याच आपण म्हणतोच ना लहान असतानापासून, भारत माझा देश आहे, सगळे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्याबरोबर दोन महिला आल्या होत्या, काल असं बोलता बोलता विषय निघाला. आपण मानतो का खरंच त्यांच्या दुसऱ्यांच्या महिलांना म्हणतो का?
भिकारी बुद्धी झाली आपली, भिकारी बुद्धी. एकच गोष्ट, महिला दिसली तो पुरुष त्याचं मन वेगळं, पुरुष दिसला की महिलांचं मन वेगळं. त्यांचं मला सांगता येत नाही, पण होतच असेल ना काही. आपण बांधव आहेत ना, तसं वागत नाही एकमेकांबरोबर. नाही तर महिलांची आणखी संख्या वाढली असती. होतो का नाही प्रॉब्लेम घरी निघताना? त्या महिला म्हणल्या की सर, तुमचं स्पीच आमच्या घरच्यांना ऐकवायला दिलं, ते म्हणले ह्या माणसावर डोळे झाकून मी विश्वास ठेवू शकतो. आणि त्यावेळेस त्या इथं आल्या. आणि आता त्या घरी पोहोचल्यात. मी त्यांना इथून निघल्यापासून दुसऱ्या बरोबर पाठवल्या म्हणून आतापर्यंत कमीत कमी 10 वेळा फोन केला. रात्रीचं मी 4 वेळेस इथून फोन केला की तुम्ही ठीक आहेत का, पोहोचतात का, काही प्रॉब्लेम आला तर मला फोन करा. एवढी काळजी आपल्याला घ्यावं लागतं. कशामुळं? कारण तसं वातावरण.